पोंभुर्णा तालुक्यातील मौजा देवई, केमारा आणि भटारी गावातील वनजमिनीवरील अतिक्रमण पट्टे देण्यासंदर्भात राज्याचे माजी वने, सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत अतिक्रमित जमिनीचे सर्वेक्षण, वैयक्तिक व सामूहिक वनहक्क दावे तसेच निस्तार हक्क पत्रांसाठी आवश्यक कारवाई आणि कायदेशीर प्रक्रिया यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. लाभार्थ्यांना पट्टे तात्काळ वितरित करण्यासाठी सर्व कागदपत्रे तपासून आवश्यक पावले उचलण्याचे निर्देश मुनगंटीवार यांनी प्रशासनाला दिले. पोंभुर्णा तालुक्यातील मौजा देवई, केमारा आणि भटारी येथील वनजमिनीवरील अतिक्रमण पट्टे देण्यासंदर्भात नियोजन भवनात पार पडलेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत ते बोलत होते. बैठकीला जिल्हाधिकारी विनय गोंडा, जिल्हा पोलीस अधीक्षक मुमंका सुदर्शन, आदिवासी चळवळीचे जिल्हा संघटक प्रमुख जगन येलके, गणेश परचाके, सामाजिक कार्यकर्ते अलका आत्राम, संध्या गुरनुले, डॉक्टर मंगेश गुलवाडे, रामपाल सिंग, विजय दुबे, हरीश ढवस, गोंडपिपरीच्या उपविभागीय अधिकारी लघिमा तिवारी, उपविभागीय अधिकारी अजय चरडे, पोंभुर्ण्याचे तहसीलदार मोहनी शेलवडकर, वनपरिक्षेत्र अधिकारी फणींद्र गादेवार तसेच संबंधित महसूल व वनविभागाचे अधिकारी उपस्थित होते. आमदार सुधीर मुनगंटीवार म्हणाले, जमिनीबाबत तहसीलदार आणि वन अधिकाऱ्यांनी लाभार्थ्यांची सर्व कागदपत्रांची पडताळणी करावी तसेच पट्ट्यांबाबत उद्भवलेले वाद संवेदनातून सोडवावं. शासनाच्या धोरणानुसार पात्र लाभार्थ्यांना पट्टे देण्यासाठी आवश्यक ती पावले उचलण्याची कारवाई करावी. महसूल तसेच वनविभागाच्या जमिनीवर अतिक्रमण असेल तर कायद्यान्वये तपासून कॅम्प घेऊन पट्ट्यांचा निर्णय घेता येईल. लाभार्थ्यांनी सर्व कागदपत्रे व पुरावे कॅम्पमध्ये घेऊन तात्काळ यावेत. जे पट्टे देता येईल ते तात्काळ दिले जावे. युद्धपातळीवर कॅम्प घेऊन दाव्याची प्रकरणे निकाली काढावी. सामुदायिक वनहक्क दाव्यांबाबत निस्तार हक्कपत्र देण्यासाठी शासन निर्णयानुसार त्रुटीपूर्ततेसाठी योग्य कागदपत्रासह तिन्ही गावांचे प्रस्ताव तयार करून आवश्यक कारवाई करावं. सर्व कागदपत्राची तपासणी करून अपूर्ण कागदपत्राची पूर्तता करावी. वन जमिनीवरील अतिक्रमण पट्ट्यांबाबत जमिनीचे दर आठवड्याला बैठक घेऊन महसूल व वन हक्काचे दावे निकाली काढावेत असे निर्देश देखील त्यांनी बैठकीत दिलेले आहे. प्रायोगिक स्तरावर पोंभुर्णा तालुक्यातील वनजमिनीवरील अतिक्रमण पट्ट्यांचा प्रश्न प्रथम मार्गी लावावा, त्यानंतर मूल व बल्लारपूर तालुक्यातील विषय मार्गी लावण्यात येतील. जेवढे पट्टे वितरित करता येतील ते तातडीनं वाटप करण्याचं नियोजन करा, असंही आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी स्पष्ट केलं आहे.